आज बनवूया उपवासाचे sabudanathalipeeth आणि तुम्ही बघू शकता हे thalipeeth आपण रोजच्या तव्यावरती केलं पण हे तव्याला अजिबात चिकटलेलं नाही, कुठेही तुटलेलं नाही. तर त्यासाठी मी कोणती ट्रिक वापरली ती व्हिडिओमध्ये समजणारच आहे, त्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जेव्हा आपल्याला shabudanakhichdi खायची नसते, तळलेले वडे खायचे नसतात, तेव्हा हे thalipeeth अतिशय उत्तम पर्याय आहेत. उपवासाला अगदी झटपट तयार होते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील लाईक करायला विसरू नका. नमस्कार, मी सुकुमारी तुमचं स्वागत करते Sukumari's Kitchen Marathi. चला तर मग रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. तर हे thalipeeth बनवण्यासाठी आपल्याला भिजलेला शाबू लागणार आहे. तर साधारण पाव किलो शाबू मी रात्रीच भिजायला घातलेला आणि बोटाचं एक पेर इतकं आपण पाणी शिल्लक ठेवायचं आहे त्याला भिजवतानाच, म्हणजे छान शाबू फुलतो, छान भिजतो. तुम्ही इथे बघू शकता हातावरती मॅश होत आहे, एवढं छान हा भिजलेला आहे. आता एक चमचा इथे आपण लाल मिरची पावडर घेतली, साधारण दीड चमचा मीठ लागणार आहे. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, पण बटाटे आपण असे उकडायचे अगदी गाळ व्हायला नको, आपण बटाटे खिसून घेणार आहोत. आणि साधारण तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी. शेंगदाणे छान कमी आचेवरती खमंग भाजलेले आहेत, यामुळे आपल्या थालीपीठाची चव आणखीनच वाढेल. सर्व साहित्य पाहिलं, आता आपण हे बटाटे खिसून घेणार आहोत आणि शेंगदाण्याचं कूट बनवून घ्यायचं आहे. बटाटे खूप गाळ शिजवायचे नाहीत, कारण मग आपलं जे थालीपीठाचं पीठ आपण बनवणार आहोत ते खूप पातळ होईल, म्हणून थोडेसे कच्चे राहिले तरी चालतील, ते आपण खिसूनच घेणार आहोत. आणि शेंगदाण्याचं कूट बनवायच्या आधी आपण शेंगदाणे असे चोळून त्याचा फोलपट काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये अगोदर मिरची घालून शेंगदाणे घालून, शेंगदाण्याचं कूट हे आपल्याला मोठंच हवं आहे, खूप बारीक नाही करायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊ आणि थालीपीठाचं आपण पीठ तयार करून घेऊ. शाबूमध्ये अगोदर घालायचं मीठ, लाल मिरची पावडर, त्यानंतर तयार केलेलं शेंगदाणा आणि मिरचीचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे. आता याला छान एकजीव करून घेऊत. गरज असेल तर थोडा पाण्याचा हात घ्यावा किंवा तीन चार चमचे पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. छान पीठ मळून घेतलं आपण. पहा, पीठ जर छान मळलेलं असेल तर आपल्या थालीपीठाला चिरा जात नाहीत आणि ते व्यवस्थित थापलं जातं. आता माझ्याकडे इथे केळीचं पान होतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. तुम्ही कॉटनचा कपडा घेऊ शकता किंवा मग बटर पेपरवर देखील हे thalipeeth लावून घेऊ शकता. तर पाण्याचा हात घेऊन आपण हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, याप्रमाणे बनवायला अगदी सोपे आहेत आणि खूप झटपट तयार होतात. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. thalipeeth आपण तयार करून घेतलेलं आहे. आता त्याला भाजून घेण्यासाठी गॅस ऑन करून तवा ठेवला. तवा थंड आहे तोपर्यंतच आपण या थंड तव्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचं. थोडं जास्त तेल लावायचं. तवा गरम होण्या अगोदरच हे करायचं. पहा, आपण तेल लावून घेतलं. आता गॅसची फ्लेम फुल करायची, तवा चांगला गरम करायचा आणि हे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपण काढून घेऊ. पहा, आता आपला हा जो रोजचा तवा आहे तो नॉनस्टिकसारखा तयार होईल. आता thalipeeth आपण यावरती टाकून घेऊ. वरून थोडंसं तेल सोडूया आणि साधारण तीन ते चार मिनिट आपण एकाच बाजूने याला छान भाजून घेऊ. चार मिनिटांनी याला पलटून घेऊत आणि तुम्ही बघितलं आपलं thalipeeth अजिबात चिकटलेलं नाही, तुटलेलं नाही. फक्त आपण जे तेल लावतो ते तवा गरम झाल्यावर न लावता ते जर थंड असताना लावलं तर आपला तवा नॉनस्टिकसारखं काम करतो आणि thalipeeth अजिबात चिटकत नाही. आणि आपलं पहिलं thalipeeth तयार आहे. याचप्रमाणे आपण इतरही thalipeeth भाजून घेऊ.
खूप झटपट तयार होतात. फक्त आपण शाबू आधी भिजवलेला हवा आणि शाबू छान सात ते आठ तासा तास भिजवून ठेवला तर पोटालाही त्रास होत नाही आणि thalipeeth छान छान आणि चविष्ट तयार होतात. दुसरं देखील thalipeeth तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता उरलेले देखील thalipeeth मी याचप्रमाणे बनवून घेणार आहे. करायला खूप सोपे आहेत, कोणीही करू शकतं, झटपट तयार होतात. आणि ही ट्रिक जर वापरून तुम्ही रोजच्या तव्यावरती केले तर अजिबात चिकटणार नाहीत. तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाच्या लाल चटणीसोबत देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.